नमस्कार. आज आपण एका विशिष्ट स्रोतावर, म्हणजे पुण्याचं वैभव यातील काही निवडक भागांवर आधारित एक चर्चा करणार आहोत. यातून आपण एका अत्यंत कठीण आणि अस्थिर कालखंडाचा मागोवा घेणार आहोत. हा काळ होता शहाजीराजांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीचा, म्हणजे जेव्हा पुणे एका मोठ्या उलथापालथीतून जात होतं. आपलं मुख्य उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की एकेकाळचं ते वैभवशाली पुणे कसं उद्ध्वस्त झालं. आदिलशाही आणि मोगलशाही त्यांच्या राजकारणाने, त्यांच्या अत्याचाराने सामान्य लोकांचं आणि अगदी प्रतिष्ठित घराण्यांचंही जगणं कसं मुश्किल झालं होतं आणि स्वतः शहाजीराजांना त्यावेळी कोणत्या भीषण राजकीय आणि वैयक्तिक पेचांमधून जावं लागलं. आपण स्रोतात उल्लेख केलेल्या काही महत्त्वाच्या घटनांवर लक्ष केंद्रित करूया, जसं की पुण्याची जाळपोळ, एका मोठ्या घराण्यातील स्त्रीचं अपहरण आणि एका पराक्रमी राजाची हतबलता. तर मग सुरुवात करूया पुण्याच्या त्या त्या भयानक विध्वंसापासून. आदिलशहाचा वजीर होता खवास खान. त्याने काय केलं तर शहाजी राजांनी पुण्यात जे काही उभं केलं होतं ते सगळं वैभव अक्षरशः धुळीस मिळवलं. म्हणजे स्रोतानुसार ही काही केवळ एक लष्करी कारवाई नव्हती, तर हा एक काय म्हणतात त्याला, स्थानिकांचं, विशेषतः भोसल्यांसारख्या उदयाला येणाऱ्या शक्तींचा मनोबल खच्ची करण्याचा एक सुनियोजित प्रयत्न होता असं दिसतं. पुणे आणि आसपासच्या प्रदेशात फक्त जाळपोळ आणि लुटालूटच नाही झाली, तर मोठी घरं, वाडे सुरुंग लावून जमीनदोस्त करण्यात आले. कल्पना करा जरा, एकेकाळचं ते नांदतं शहर एका ओसाड भकास जागेत रूपांतरित झालं होतं, जणू काही स्मशानभूमीच. आणि या दहशतीत आणखी भर पडली. विजापूरचाच दुसरा सरदार होता मुरार जगदेव पंडित. त्याने पुण्यातील लष्करी आणि मुलकी कारभाराचं केंद्र म्हणजे ठाणं जवळच्या यवतच्या भुलेश्वर डोंगरावर हलवलं. याचा अर्थ अगदी स्पष्ट होता, सत्ता आता अजून दूर गेली होती. लोकांना असुरक्षित, वाऱ्यावर सोडल्यासारखं वाटत होतं. भीती आणि अस्थिरतेचं सावट त्यामुळे अधिकच गडद झालं. पुण्याची ही अशी अवस्था असतानाच भोसले कुटुंबावर एक थेट आणि अत्यंत अपमानजनक असा आघात झाला. शहाजी राजांचे चुलत भाऊ होते खेडूजी राजे भोसले. त्यांच्या पत्नी गोदावरी नदीवर स्नानासाठी गेल्या होत्या. छापा टाकला आणि त्यांना पळवून स्वार त्यांना थेट दिंडोरीच्या दिशेने घेऊन गेले. ही बातमी जेव्हा जिजाबाईंपर्यंत पोचली, अर्थातच त्या प्रचंड संतप्त झाल्या. म्हणजे स्रोतातील वर्णनानुसार या सुलतानी राजवटीच्या क्रूर आणि अन्यायी वागणुकीचा त्यांना विलक्षण राग आला होता.
ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? जर भोसल्यांसारख्या मोठ्या प्रतिष्ठित घराण्यातील स्त्रियाच सुरक्षित नसतील, तर सामान्य रयतेची काय अवस्था असेल?
या एका घटनेने त्या काळातली अराजकता आणि स्त्रिया किती असुरक्षित होत्या याचं भीषण वास्तव समोर आलं. तर एका स्त्रीचा अपमान नव्हता, तर तो संपूर्ण घराण्याच्या प्रतिष्ठेला लावलेला एक मोठा धक्का होता.
आणि या सगळ्या गोंधळात शहाजीराजांची परिस्थिती काय होती?
ती तर अत्यंत क्लेशदायक आणि खरं तर मानहानीकारक होती. विचार करा, ज्या मोगलांच्या सरदाराने आपल्याच भावजईला पळवून नेलं,
त्याच मोगल सत्तेची चाकरी त्यांना स्वीकारावी लागली. पराभव मान्य करत त्यांना मोगलांची पंचहजारी सरदारकी, म्हणजे एक मोठी लष्करी जबाबदारी आणि पद नाईलाजाने पत्करावी लागली. ही एक प्रकारची राजकीय शरणागतीच होती म्हणा ना. आणि एवढंच नाही, त्यांची मानहानी इथेच थांबली नाही. मोगल बादशाह शहाजहानच्या विरोधात बंड केलेला त्याचाच एक सरदार होता, दर्याखान रोहिला. तो मराठवाड्यात आश्रयाला आला होता. आता या बंडखोर सरदाराचा बंदोबस्त करण्याची जबाबदारीही शहाजी राजांवरच टाकण्यात आली. याचा अर्थ काय, तर कुटुंबावर एवढा मोठा आघात झालेला असताना त्यांना साथ देण्याऐवजी त्यांना शत्रूंच्याच मोहिमेवर जावं लागलं. जिजाबाईंचा निरोप घेऊन शिवनेरीवरून त्यांना दूर जावं लागलं. ही त्यांची एक प्रचंड मोठी राजकीय आणि वैयक्तिक कोंडी होती. थोडक्यात सांगायचं म्हणजे हा काळ शहाजीराजांसाठी आणि पुण्यातील जनतेसाठी अत्यंत अत्यंत कठीण होता. शहर उद्ध्वस्त झालं होतं, सामाजिक सुरक्षिततेचा धागा अक्षरशः तुटला होता, प्रतिष्ठित कुटुंबांचीही इज्जत धोक्यात होती आणि राज्याच्या राजकारणात स्वतः शहाजीराजे एका अत्यंत अपमानास्पद परिस्थितीत अडकले होते, जिथे त्यांना स्वतःच्या शत्रूंचीच सेवा करावी लागत होती. त्यांच्या पराक्रमाला आणि त्यांच्या महत्वाकांक्षांना एक जबर खीळ बसली होती. आता या सगळ्या घटनाक्रमाचा आपण विचार करतो तेव्हा एक प्रश्न मनात येतो. पुण्याचा हा विध्वंस, भोसले कुटुंबाला सोसावा लागलेला तो अपमान, शहाजीराजांनी अनुभवलेली ती हतबलता आणि मानहानी, या सगळ्या कटू अनुभवांनी, त्या वेदनेने आणि त्या संतापाने पुढे जाऊन एका स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याच्या म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेच्या तीव्र इच्छेला आणि अढळ निर्धाराला किती मोठं बळ दिलं असेल. कदाचित त्याच राखेतून, त्याच अपमानातून एका नव्या युगाची ठिणगी पडली असेल. हा विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.